नमस्कार मित्रांनो, मध्य प्रदेशातील खजुराहोची मंदिरं त्यांच्या अद्वितीय स्थापत्यकलेमुळे संपूर्ण जगात प्रसिद्ध आहेत. या मंदिरांचा इतिहास दहाव्या ते बाराव्या शतकातला आहे आणि त्यांचा विकास खऱ्या अर्थाने चंदेल राजवंशाच्या काळात झाला. खजुराहोची मंदिरं आपल्या कलात्मक शिल्पकलेमुळे ओळखली जातात, ज्यामध्ये देवी देवतांचे नृत्य, संगीत आणि मानवी जीवनाचे विविध पैलू चित्रित केलेले असतात. युनेस्कोने khajuraho mandir समूहाला एकोणीसशे शहाऐंशी साली जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे, कारण या मंदिरांनी भारतीय स्थापत्यशास्त्र आणि शिल्पकलेच्या समृद्ध परंपरेचे दर्शन घडवले आहे. हो, मध्य प्रदेशातील अशा अद्भुत शिवमंदिरांबद्दल बरीच माहिती आणि आख्यायिका आहेत. विशेषतः खजुराहोमधील matangeshwar mahadev mandir हे त्यापैकी एक आहे. आज आपण याच मंदिराविषयी माहिती घेणार आहोत. या मंदिरातील शिवलिंगाची उंची दरवर्षी एक इंच वाढते, त्यामुळे हे शिवलिंग जिवंत असल्याचे मानले जाते आणि त्याची उंची वाढत असल्यामुळे ते अधिक गूढतेचे प्रतीक ठरले आहे. मध्य प्रदेशातील अनेक भाविक, पर्यटक आणि अभ्यासक या मंदिराला भेट देतात, कारण इथे होणारे चमत्कार आणि रहस्य आजही विज्ञानासाठी एक आव्हान आहे. मंदिराच्या निर्मितीबाबत इतिहासकारांमध्ये काही मतभेद आहेत. काही तज्ज्ञांच्या मते हे मंदिर चंदेल राजवटीच्या काळात बांधले गेले, तर इतरांच्या मते राजा हर्षवर्धनने याचे बांधकाम केले होते. तथापि या मंदिराचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व खूप मोठे आहे. या मंदिराबाबत आणखी एक कथा अशी आहे की शिव आणि पार्वती यांचा विवाह याच ठिकाणी झाला होता. म्हणूनच हे मंदिर आदिदेव आणि आदिशक्तीच्या पवित्र प्रेमाचे प्रतीक मानले जाते. विशेषतः महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यात येथे लाखो भाविक दर्शनासाठी येतात. या मंदिरातील शिवलिंगाच्या खाली एक चमत्कारिक रत्न असल्याची आख्यायिका आहे, ज्याला नागमणी असे म्हटले जाते. ही मान्यता पुराणकथांच्या आधारावर आहे. असे मानले जाते की द्वापर युगात धर्मराज युधिष्ठिराने भगवान शंकराची तपश्चर्या करून हा रत्न प्राप्त केला होता. रसिकहो, तुम्ही जर marathi rahasyamay katha या आपल्या यूट्यूब चॅनेलचा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जेव्हा युधिष्ठिराने पुढे जाऊन संन्यास घेतला तेव्हा त्यांनी हा नागमणी मातंग ऋषींना दिला आणि त्यानंतर मातंग ऋषींनी हा मणी त्यावेळचा राजा हर्षवर्मनला दिला. हर्षवर्मनने या मणीची पूजा व्हावी म्हणून तो जमिनीखाली गाडून त्यावर हे मंदिर उभारले आणि तेव्हापासून हा मणी शिवलिंगाच्या खाली आहे. हा मणी भाविकांच्या मनोकामना पूर्ण करतो असे श्रद्धाळू मानतात आणि याच रत्नामुळे मंदिराचे महत्त्व वाढले आहे. मंदिरातील गूढ वातावरण, शिवलिंगाची दरवर्षी होणारी वाढ आणि रत्नाशी जोडलेल्या कथांमुळे हे मंदिर एक अद्वितीय श्रद्धास्थान आहे. आपण नक्की या मंदिराला भेट द्या. जय शंभू महादेव.